भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ विटेकर उतरले रस्त्यावर, तिरंगा रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद. भारताने राबवलेल्या ऑपरेशन सिंदूर कारवाईमध्ये भारतीय सेनेच्या तीनही दलांनी केलेल्या कामगिरीबद्दल सैन्य दलाचे मनोबल उंचावण्यासाठी तसेच ऑपरेशन सिंदूर यशस्वी करणाऱ्या भारतीय सैन्याच्या शौर्याचा गौरव म्हणून विटा शहरातून निवृत्त सैनिकांच्या आणि आमदार सुहास बाबर यांच्या नेतृत्वाखाली जोरदार तिरंगा रॅली काढण्यात आली. या तिरंगा रॅलीमध्ये युवक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. या तिरंगा रॅलीस विटेकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. भारतीय सैन्याने यशस्वीरित्या ऑपरेशन सिंदूरची मोहीम राबवली. दहशतवाद्यांविरोधात त्यांच्याच देशात घुसून कारवाई करत भारतीय सैन्याने अतुलनीय कामगिरी सिद्ध केली. निवृत्त सैनिकांच्या आणि आमदार सुहास बाबर यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या सहभागाने देशभक्तीपर गीतांसह हातात तिरंगा घेऊन उपस्थितांनी भारतीय सैन्याच्या कर्तबगारीचे कौतुक करत चौंडेश्वरी चौकापासून तिरंगा रॅलीला सुरुवात झाली. चौंडेश्वरी चौक कॉर्नर मार्गे Yashwantnagar, Patil petrol pump corner, Shagun corner, modern संकुल मार्ग, क्रांतिसिंह नाना पाटील पुतळा कॉर्नर, कराड रोड मार्गे गांधी चौक, उभीपेठ, मुल्ला गल्ली, नेहरू नगर मार्गे ही तिरंगा रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौकात आली. त्या ठिकाणी अनेकांनी मनोगते व्यक्त करत भारतीय सैन्याचा गौरव केला.
कमी वेळामध्ये निरोप देऊन सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने आल्याबद्दल मी तुमच्या सर्वांच्या मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आजच्या या तिरंगा रॅलीचं नेतृत्व आपल्या तालुक्यातली ही सगळी माजी सैनिक, ज्यांनी आजपर्यंत आपल्या देशासाठी सेवा करण्यामध्ये त्यांचं अख्खं आयुष्य घालवले, अशा माजी सैनिकांच्या नेतृत्वाखाली आपण आज ही तिरंगा रॅली आयोजित केली होती आणि या रॅलीच्या सांगतेसाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहे. मेजरनी त्यांच्या मनोगतामध्ये त्यांच्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. तिरंगा रॅली आयोजित करण्याचे उद्दिष्ट दोन होती. एक, ह्या भारतीय लष्कराच्या आणि ह्या सगळ्या जवानांच्या पाठीमागं आपण ताकदीने उभे आहोत, हा देश सगळा त्यांच्या पाठीमागं, सगळे जातीभेद विसरून त्यांच्या पाठीमागं उभा आहे, हे जाणवून देणं हे एक पहिलं काम होतं. आणि आपल्या ह्या परिसरामध्ये प्रत्येक घरामध्ये आणि प्रत्येक व्यक्तीमध्ये देशाबद्दलचं प्रेम असंच जागृत राहिलं पाहिजे, हा या रॅलीचा दुसरा उद्देश होता. आपण ती रॅली अत्यंत कमी वेळामध्ये या ठिकाणी पूर्ण केली आहे.
Bureau report, SBN Marathi, Vita.